शिखर शिंगणापूरमधील 540 कुटुंबांच्या पाठीशी शेखरभाऊ गोरे ठामपणे उभे. पाहूया सविस्तर. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय श्री शेखरभाऊ गोरे यांनी माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथील गायरान व गावठाण परिसरातील सुमारे 540 कुटुंबांच्या अतिक्रमणाबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर थेट बाधित नागरिकांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. अचानक उभ्या राहिलेल्या या गंभीर प्रश्नामुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती, अस्वस्थता व चिंता जाणून घेत शेखरभाऊ गोरे यांनी सर्व कुटुंबाचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. यावेळी शेखरभाऊ गोरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शिखर शिंगणापूर येथील एकाही बाधित कुटुंबाला न्यायापासून वंचित राहू दिले जाणार नाही. गायरान व गावठाणातील ही घरे अनेक वर्षापासून वास्तव्यात असून या कुटुंबांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे आहोत, असे आश्वासन त्यांनी दिले. न्यायालयीन आदेशाच्या विरोधात कायदेशीर मार्गाने आवश्यक त्या सर्व पातळ्यांवर लढा उभारला जाईल आणि रस्त्यावरील संघर्षही न्यायालयीन लढाईत त्यांच्यासोबत लढू, असे ठाम आश्वासन शेखरभाऊ गोरे यांनी दिले. बाधित नागरिकांना धीर देत शेखरभाऊ गोरे यांनी प्रशासनाशी संवाद, कायदेशीर सल्ला, वरिष्ठ पातळीवरील पाठपुरावा आणि आवश्यक ते सर्व प्रयत्न करून ही अतिक्रमणे कायम करण्यासाठी लढा दिला जाईल, असेही सांगितले. शिखर शिंगणापूरमधील नागरिकांच्या हक्कासाठी व न्यायासाठी शेवटपर्यंत संघर्ष करण्याची भूमिका त्यांनी यावेळी ठामपणे मांडली. त्यामुळे उपस्थित नागरिकांमध्ये मोठा दिलासा व विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.